नमस्कार. BR Chopra यांच्या महाभारत या मालिकेत कंसाची व्यक्तिरेखा साकारणारे ज्येष्ठ अभिनेते प्राणज्योत मालवली आहे. पाहूयात संपूर्ण माहिती. महाभारत या मालिकेत कंसाची भूमिका साकारून प्रसिद्धी झोतात आलेले अभिनेते goga kapoor हे 70च्या दशकातील अतिशय लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेते होते. goga kapoor यांचं खरं नाव रवींदर कपूर होतं. त्यांची गणना हिंदी चित्रपट विश्वातील भयानक खलनायकांमध्ये केली जात होती. goga kapoor यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीत 120हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले. बहुतेक चित्रपटांमध्ये ते खलनायक किंवा गुंडाच्या भूमिकेत दिसले. 1971 साली आलेल्या ज्वाला या चित्रपटातून त्यांनी अभिनय विश्वात पाऊल ठेवलं. goga kapoor यांनी जंजीर, यादों की बारात, हेराफेरी, कयामत से कयामत तक, तुफान, खून पसीना, छत, मिस्टर नटवरलाल, दोस्ताना, शान, याराना, लावारिस, सत्ते पे सत्ता, शक्ती, कुली, बेताब, अग्निपथ, हातिमताई, शोले और तुफान, रिफ्युजी, चंद्रमुखी यासारख्या अनेक चित्रपटात काम केले. त्यांनी अभिनेते अमिताभ बच्चन यांच्यासोबत अनेक चित्रपटात स्क्रीन शेअर केलेली आहे. अशा दिग्गज अभिनेत्याची वयाच्या 70व्या वर्षी प्राणज्योत मालवली. त्यांनी मालाड येथील राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला होता. त्यांच्या पश्चात पत्नी आणि 3 मुली असा आप्त परिवार आहे. goga kapoor हे हयात नसले तरी त्यांचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते goga kapoor यांना भावपूर्ण श्रद्धांजली.